व्यापाऱ्याच्या घरावर, दुकानावर
आम्ही
रेडी का? रेडी? काय मागणी, कशासाठी बसला तुम्ही?
आम्ही इथं उपोषणासाठी बसलोय आणि आम्हाला काही माहित नव्हतं का हे पाडापाडी का काय होणार आहे. मुकुंदवाडीचं प्रकरण झालं, त्यात आमचं काहीच नव्हतं. गुन्हे जे मर्डर झाले ते झाले, त्याच्यात आमचं काहीच संपर्क नव्हता, तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का? आणि दुसरं म्हणजे असं आहे का अहमदाबादचं जे एरोप्लेनचं क्रॅश झालं, आमची आत्ताची मागणी एवढीच आहे का आमचं नुकसान यांनी भरून द्यावा, अन्यथा आम्हाला कुठे आमची राहण्याची व्यवस्था करून द्यावी.
तुमची आताची मागणी काय ती सांगा.
आणि नाही त्यांना जर बुलडोजर चालवायचंय तर आमच्या पूर्ण संजय नगरचे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या अंगावरून बुलडोजर चालवा, आमच्या मोती घेऊन जा आणि मग आमच्या घरावरती बुलडोजर बिनधास्त चालवा. आमचे छोटे छोटे लेकरं बाळ पण काय जाईना. मग
राजकीय लोकांच्या दबावामुळे ही कारवाई झाली अशी चर्चा आहे तुमच्या, खरंच आहे का?
राजकीय लोकांच्या दबावामुळे म्हणजे नाही, त्याच्यात राजकीय आमचं काहीच नव्हतं प्रकरण, तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का? तुमचा भ्रष्टाचार हे ते तर काही थांबणार नाहीये. तुमची पब्लिसिटी, प्रॉपर्टी ते तर तसं पाहायला गेलं तर वैष्णवी हगवणे ते तर खूप मोठे होते ना.
लाडकी बहीण रस्त्यावर आली, लाडकी बहीण रस्त्यावर आली का?
हो, लाडकी बहीण रस्त्यावरच बसली ना. आज काय केलं मोदी सरकारने? केलं तेवढं तर काढून टाकलं. अच्छे दिन आने वाले, अच्छे दिन करते करते बुरे दिन आ गए, इतने बुरे दिन आ गए कि रोड पे आके बैठ गए.
तुमचं नाव?
कोमल सांबरे.
आले, यांनी आम्हाला नोटीस नाही दिली, काहीच नाही दिली सर. हे आम्ही आम्ही हाता पोटावरचे लोक हात आम्ही रोजगार रोजगार काम करतोय सर. आणि आमची रोजीरोटी यांनी अचानकच येऊन सनी आमचं मसाल्याचं कांडप आहे आमचं, यांनी अचानकच येऊन आमचं धडाधड घर पाडले तर आम्ही सगळे उघड्यावर आलो सर. लेकरं बाळांनी काय करावं सर आमच्या? हा?
आता काय मागणी आहे?
हा, मोठमोठ्या मशिनरी कुठं ठेवणार सर? आणि माझं त्याच्याशिवाय काहीच नाहीये. मी मी अक्षरशः रोडावर आलेले सर. हा? मी टॅक्स भरते, तो अधिकारी म्हणतो आम्हाला टॅक्सची गरज नाहीये सर. हा, तो असा म्हणायला लागला चार लोकांमध्ये, हा तुम्ही कशाला भरताय म्हणे.
काही कर्ज वगैरे तुमचं?
हा, हा?
नाही. आता मागणी काय तुमची?
लोकांचं कर्ज आमची मागणी मला मोबदला द्यावा. हो, माझ्या घराच्या मला घराच्या बदले घर द्यावा. आम्हाला अपेक्षा जास्त नाहीये. माझी रोजी रोटी मला परत चालू करून द्यावी यांनी.